हा आहे राष्ट्रीय महामार्ग N H forty eight. Toll नाक्यापासून थोड्याच अंतरावर विरार जाताना तुम्हाला खड्ड्यांचा सामना करत जावा लागेल. खड्डे एवढे मोठे की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे, सामान्य माणसाला विचार करण्यास भाग पाडेल. तुमच्या वाट्यातील खड्डे तुमच्या आयुष्याची वाट लावू शकतात. ते कसे, तर हे पहा. एखादा लोडेड ट्रक खड्ड्यातून जात असताना तोल जाऊन एखाद्या वाहनावर आदळून पडला तर त्या वाहनाचा चकनाचूर होऊन प्रवास करत असणाऱ्या कुटुंबियांची काय दुर्दशा होईल ह्याचा आपल्याला अंदाजही लावता येणार नाही. एवढेच नाही तर टू व्हीलरने प्रवास करत असाल तर सावधान, कारण बऱ्याच टू व्हीलर्सला ह्या खड्ड्यातून प्रवास करत जावा लागतो. असे असताना खड्ड्यातील धूल व माती मोठ्या प्रमाणात हवेत उडत असते. मग तुम्ही हेल्मेट घातला असो वा नसो, तुम्हाला समोरच्या रस्त्याचं नाही तर यमराजाचं दर्शन नक्कीच मिळेल. बरं, रस्त्यावर एकही लाईट नाही. पावसामध्ये प्रवास करत असताना प्रवाशांना याचे दुष्परिणाम नक्कीच भोगावे लागेल. आमच्या टीमने येथून प्रवास करत असताना या रस्त्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला. खड्ड्याचा मोजमाप घेत असताना आमच्या टीमला आश्चर्याचा झटका लागला. आढावा घेतल्यानंतर सरकार झोपले आहे का असा विचार आमच्या मनात आला. तसेच येथून प्रवास करत असणाऱ्या प्रवाशांच्या जीवाची काळजी सरकारला आहे की नाही असा प्रश्न येणे स्वाभाविकच आहे. आता एन एच फॉर्टी एट हा राष्ट्रीय महामार्ग नसून डेंजर झोन आहे असे घोषित करायला हरकत नाही. हे सगळे असूनही टोल नाके टोल कशाचे घेतात? लोकांचा जीव धोक्यात टाकण्याचा टोल का? रोड टॅक्स भरून सुद्धा जर अशा प्रकारचे रोड भेटतील तर जनतेला याच्या विरुद्ध आवाज उठवणं गरजेचं आहे. तरी सर्व जनतेला विनंती आहे की आपल्या जीवाची काळजी स्वतःच घ्यावी. महामार्गावरून जाताना सावध राहावे. आपले मौल्यवान विचार आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. TAHELKA news India.